राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतल्या. दरम्यान काही इच्छुक उमेदवारांना मुलाखतीसाठी न बोलावण्याबाबत पक्षांतर्गत कुरघोडीची शंका निर्माण होत असून काही इच्छुकांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाला सपाटून मार खावा लागला होता आणि त्यामागे पक्षातील अंतर्गत कुरघोडी आणि एकमेकांना खाली खेचण्याचे राजकारण हेच प्रमुख कारण असल्याचं बोललं गेलं होतं. आज पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तयारीदरम्यान अशाच प्रकारचे दृश्य पाहायला मिळाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पुण्यातील मुख्य कार्यालयात आयोजित इच्छुक उमेदवार मुलाखतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका महत्त्वाच्या बैठकीत काही उमेदवारांना निमंत्रण न मिळाल्यानं गटांतर्गत मतभेद समोर येत आहेत. वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटातील माजी आमदार दिलीप मोहिते यांचे निष्ठावंत समर्थक गणेश एकनाथ थिगळे यांच्या पत्नी रोहिणी गणेश थिगळे यांना या मुलाखतीसाठी कोणत्याही प्रकारची कल्पना देण्यात आली नाही. या घटनेमुळे गणेश थिगळे समर्थक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असून त्यांना या बैठकीतून वगळण्यात आले आहे का यावरून संभ्रम निर्माण झाला आहे. तसेच सदर घटनेला तालुका अध्यक्ष जबाबदार असल्याची चर्चा आहे. सदर घटनेमुळे पक्षांतर्गत राजकारणाचा एक नवा अध्याय सुरू झाल्याची चर्चा खेड तालुक्यात रंगू लागली आहे.